उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. असं आहे सगळं. साहेब, उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप.
अंधारात पाप, मनी चोरट्याच्या. हा बोध घ्या साहेब याच्यातला.
दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. आणि ते जे ना पुढच्या आणखी ते वाटतं सगळं की काय चाललंय कळत नाही, नाही का, की आपण करतोय. ते म्हटलंय बघा तिथे खूप चांगलं लेख की पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कार्ये भीती चांदण्याची, सरावल्या हातांनाही कंप का सुटावा. आता हात एवढे सरावलेत ना, कंप सुटत नाही त्यांना, तर तर नाही एकदम सराईत झालेत.
थरथर नाही म्हणजे घेताना सुद्धा थरथरी नाही होत.
प्रोफेशनल. म्हणून म्हणतो आम्ही की उघडदार देवा आता उघडदार देवा.
म्हणजे कागदपत्र घेताना थरथरी नाही सुद्धा साहेब.
हा,
कागदपत्र कागदपत्र
म्हणजे पाच हजाराची बिर्याणी, दहा हजाराची मटन बिर्याणी, आता नाही कापत, सरावले सगळे, सराईत झाले.
पहिले थरथर हात कापायचे साहेब. आता गठ्ठा जरी आला ना तरी हात कापत नाही.
काय बोध बोध घ्यावा असा सगळ्या विषय.
भीती राहिलेली नाही तर असो केपी आहे काय नाही घाबरत नाही कोणी, येऊन दे म्हणते एकदम चला घरी. घाबरायचा हा विषय नाही, फक्त स्वतःला मारत कसं परत
हा मग
बारा वाजेपर्यंत बसायचं आपल्याला.
देशात भरत आहे.
बरोबर आहे ना.
अजून पुढं नामदेवांचे हे होणार आहे, होणार आहे.
ते फोटो मागं कोणाचा लावलाय ना खाऊंगा ना खाने दूंगा.
हा, अजून अर्ध्या तासाने.
हा नाही खाऊंगा ना खाने दूंगा. कोण खाणार? फोटो कोणाचा लावलाय ना खाऊंगा ना खाने दूंगा.
हाँ, ये आ जाओ ना शबीर भाई, वो रिपीट करना पड़ेगा.
नाही नाही काय.
अरे घे ना बघ सगळं सगळे त्याच्याकडून घेऊ.
करता ना आप सर. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आरोपी विजय सदाशिव औटी हा जवळपास चार दिवस या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मुक्कामाला होता. मुक्कामाला अगदी जाणीवपूर्वक म्हणतोय, कारण की कुठलंही त्या ठिकाणची त्याची शारीरिक व्याधी नसताना त्यांनी मनावर असला की माझं पोट दुखतंय आणि मला खूप जास्तीचं पोट दुखतंय म्हणून त्याला इथं त्या बहाण्याने आणला गेला आणि चार दिवस त्याची इथं एकदम शाही इतमामात आणि सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी त्याची सरबराई करण्यात आली.
त्याला बिर्याणी, त्या ठिकाणी त्याला पाहिजे ते ज्यूस, त्याला पंचपक्वान्न हे सगळं त्या ठिकाणी दिलं गेलं. एवढंच नाही तर तो त्याच्या ज्या बेडला अलॉट केलेला आरोपी होता, हा आरोपी हा पळून जाऊ शकतो, पोलिसांनी पण निगराणी ठेवायचं काम त्यांचं आहे, तो त्याच्या बेडवरती नसायचा. हे सिव्हिल हॉस्पिटलच्या रेकॉर्डला त्या ठिकाणी आलेलं आहे. त्यांनी स्वतः देखील कुठल्याही गोळ्या घ्यायला नकार दिला होता, कारण तो आजारीच नव्हता, बनाव सगळा त्या ठिकाणी होता. त्याच्यामुळे ही सुद्धा माहिती आमच्यापाशी आहे की त्या ठिकाणी तो दररोज सिव्हिल हॉस्पिटलमधनं बाहेर पडायचा आणि बाहेर तो जाऊन फेरफटका मारायचा शहरामध्ये आणि मग पुन्हा या ठिकाणी यायचा. तरीसुद्धा त्याला ती सगळी मोकळीक त्या ठिकाणी दिली गेली. कारण एकच की तो भाजपचा कार्यकर्ता आहे, राज्यात भाजपचं सरकार आहे, गृहमंत्री भाजपचा आहे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री हे सुद्धा भारतीय जनता पार्टीचे आहेत. दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी आम्ही आज जिल्हा शल्यचिकित्सकांच्या दालनामध्ये या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतोय. आमची मागणी यांच्याकडे की या सगळ्या घटनाक्रमाचं जे C C T V footage आहे ते फुटेज गायब करण्याचा इरादा त्या ठिकाणी सरकारच्या दबावाच्या प्रयत्नातनं करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. पण या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी बसून आहोत. आम्ही कदापि यांना ते फुटेज जे आहे ते फुटेज गायब करू देणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. लवकरात लवकर आम्हाला हे फुटेज त्यांनी दिलं पाहिजे. त्याच्यातली आणखी एक महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की अशा पद्धतीनं एक भ्रष्ट व्यवस्था की याच्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट इन्व्हॉल्व आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणचं सिव्हिल हॉस्पिटलचं प्रशासन आहे, त्यानंतर पारनेर सब जेलचं आहे, पारनेर पोलीस स्टेशनचं आहे आणि तहसीलदार पारनेर महसूल विभागाचं सुद्धा आहे. या चार एजन्सीजमधल्या कर्मचारी आणि अधिकारी या सगळ्यांनी मिळून संगनमत करून या ठिकाणी सरकारच्या दबावातनं, राजकीय दबावातनं ही सगळी व्ही I P treat treatment त्या ठिकाणी दिलेली आहे. आमची मागणी आहे की एकदा ते C C T V footage येऊ द्या. ते फुटेज आल्यानंतर आमच्याकडे काही कागदपत्र देखील आहेत, तो फोनवरती बोलतानाचा त्या ठिकाणी फोटोसुद्धा आमच्याकडे आहे. या सगळ्यामध्ये त्याला कोण कोण भेटलं या चार दिवसांच्या कालावधीमध्ये, त्या प्रत्येक भेटलेल्या व्यक्तीची चौकशी पोलिसांनी त्या ठिकाणी केली पाहिजे. पहिली मागणी. दुसरी मागणी की जे जे कर्मचारी ज्या ज्या विभागांचे आहेत, आत्ता मी नमूद केलेल्या जे जे दोषी आहेत त्या प्रत्येक दोषीवरती त्या ठिकाणी निलंबन करण्याची कारवाई केली पाहिजे आणि त्याच बाजूला सायमल्टेनियसली चौकशी सुद्धा त्यांची सुरू झाली पाहिजे. आणि ही चौकशी करताना त्या ठिकाणी कुणालाही राजकीय दबावातून वाचवलं जाणार नाही याची सुद्धा काळजी घेतली केली पाहिजे. जो वकील त्या ठिकाणी दिला गेलेला आहे आरोपी विजय सदाशिव आवटीला, तो एका बड्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीच्या दिलेला आहे अशी चर्चा परिसरामध्ये आहे. तर हे कोण बडे नेते आहेत हे सुद्धा समाजाच्या समोर आलं पाहिजे. ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला इथनं रात्री ज्याला आमचं आंदोलन सुरू झालं रात्री आठच्या सुमारास आणि आठ वाजून तेरा मिनिटांनी त्याला मागच्या दारांनी बाहेर काढलं. त्यावेळेला आमच्या माहितीप्रमाणे सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारामध्ये एक पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर गाडी, म्हणजे हाय क्लास गाडी त्या ठिकाणी आली आणि दोन पोलिसांनी त्याला खाजगी गाडीतनं रात्री सव्वा आठ वाजता हलवलं. का हलवलं, याचं कारण काय? बरं, आणखी पुढची धक्कादायक गोष्ट म्हणजे इथनं बाहेर पडल्यानंतर ते दोन पोलीस या आरोपीला घेऊन, तो केवळ भारतीय जनता पार्टीचा आरोपी आहे, राजकीय त्याला वरद असतंय म्हणून पारनेरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी नेलं. आता हा हास्यास्पद खरं तर प्रकार आहे की जिल्ह्याचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल कुठलं आहे गव्हर्नमेंटचं? तर सिव्हिल हॉस्पिटल आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे उपचार मिळतात ते ग्रामीणला मिळणार नाहीत. इनफॅक्ट ग्रामीणला त्याला आधी पाठवलं होतं आणि तिकडनंच पुढे त्याला इथं पाठवलं होतं सिव्हिलला. त्याच्यावरती लिहिलं होतं की सर्जरी ओपिनियन सुद्धा घ्यावं. म्हणजे हे डायग्नोसिस कुणी केलं? म्हणजे सोनोग्राफी नाही, बायोकेमिस्ट्रीचा रिपोर्ट नाही, कोणते रिपोर्ट्स नाही, स्पेशलिस्टचा रिपोर्ट नाही आणि डायरेक्ट सर्जरीचं ओपिनियन. त्याच्यामुळे याच्यामध्ये मोठा मलिदा त्या ठिकाणी पारनेर ग्रामीण रुग्णालयाच्या कुणी कुणी खाल्ला त्यांच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि याला परत जे जाताना त्या ठिकाणी घेत नेलं तर त्याचा रिपोर्ट जर तुम्ही पाहिला तर रिपोर्टवरती ढळढळीत लिहिलेलं आहे की त्यांना ओ पी डी बेसिसवरती फक्त गोळ्या घ्या असं सुचवलेलं आहे. मग ज्याला तुम्ही सिव्हिलमधनं बाहेर पडलात त्यावेळेला त्या ठिकाणी तुम्हाला इथनं गोळ्या प्रिस्क्राईब करून दिल्या नव्हत्या का? म्हणजे सिव्हिलच्या इथल्या संबंधित जबाबदार लोकांची ती चूक आहे का की त्यांनी दिलं नाही? त्यामुळे यात काही नाही आहे. एकच निष्कर्ष या सगळ्याचा आहे की केवळ भाजपचं सरकार आहे आणि ह्या भाजपच्या सरकारला गुंडांना पोसायचं आहे म्हणून त्या ठिकाणी अशा गुंड लोकांना, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना की ज्यांनी महसूल विभागाची बनावट त्या ठिकाणी कागदपत्र बनवली, सात बाऱ्यासारखं महसूलचं डॉक्युमेंट जे ते फोर्जरी करून बनवलं, त्याचबरोबर पारनेर नगरपंचायतीचे देखील बनावट त्या ठिकाणी डॉक्युमेंट बनवून त्या ठिकाणी फसवणूक केली. आणि ही फिर्याद कुणी सामान्य नागरिकांनी दिलेली नाही, तर ही फिर्याद त्या ठिकाणी पारनेर नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आम्ही मागणी करतो महाविकास आघाडीच्या वतीनं की या बाबतीमध्ये सखोल चौकशी जिल्हा शल्य चिकित्सक जे आहेत त्यांनी करावी, त्यांच्या विभागात जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी. दुसरी मागणी माननीय एस पी साहेबांनी त्यांच्या विभागाचे जे डेप्युटेड कर्मचारी आहेत त्यांची या सगळ्या घटनाक्रमामधली काय काय इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यांनी कसं कसं कुणाला पाठीशी घातलंय त्या सगळ्याची चौकशी त्या ठिकाणी करावी आणि त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई करावी. आणि इथून पुढच्या काळामध्ये जो न्याय सर्वसामान्य माणसाला आहे तोच न्याय प्रत्येकाला दिला गेला पाहिजे. अशा बिर्याणीच्या पार्ट्या आणि एवढी सुद्धा चर्चा आहे बाहेर सगळ्या नागरिकांमध्ये की इथं दारूच्या बाटल्या सुद्धा आणल्या गेल्या. म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जर दारू येत असेल तरी अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. इथं उपचार दिले गेले पाहिजेत. मगाशी या ठिकाणी ॲडिशनल सिव्हिल सर्जन होते, त्यांना आम्ही काही प्रश्नांची विचारणा केली तर त्यांनी अत्यंत सहज सांगितलं की चांगलं चाललंय, ठीक चाललंय. हे जर यांना चांगलं वाटत असेल तर त्यांचा सुद्धा त्यात सहभाग आहे का? या सगळ्याचा सखोल तपास करण्याची मागणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने करीत आहोत.
काल अ, ज्यावेळी आम्ही सदर आरोपीच्या बाबतीत सिव्हिल अ, हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणी माहिती घेण्यासाठी आलो, तर त्यावेळेस अ, त्यांनी आम्हाला C C T V footage दिले नाही. आम्ही अ, काल रात्री देखील महाविकास आघाडीच्या वतीने यांना लेखी अर्ज दिला होता आणि जो आरोपी, ज्या आरोपीला तुम्ही अतिशय व्ही I P treatment देत होते, ज्याला अजिबात उपचाराची गरज नव्हती, तरी पण तुम्ही चार चार दिवस त्याला ऍडमिट करून घेतला, त्या आरोपी चार दिवस ज्या ज्या वॉर्डमध्ये राहिला त्या सर्व वॉर्डचे आम्हाला सीसीटीव्ही फुटेज हवेत. तसंच आरोपीवर आपण चार दिवसामध्ये काय काय ट्रीटमेंट केली, त्याला त्याचं ऍडमिशन कधी केलं आणि त्याचा डिस्चार्ज कधी केला, या संदर्भात आम्हाला कागदपत्र पाहिजे आहे. परंतु ज्यावेळेस सिव्हिल सर्जन आहेत त्यांना आम्ही या संदर्भात विचारलं तर ते म्हणले की आम्हाला आरोपीच्या संदर्भात तो आरोपी असल्यामुळं, म्हणजे जेलमधून तो आरोपी आमच्याकडे आलाय, ट्रीटमेंट घेण्यासाठी आलाय, तर त्याचे डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. तर आम्ही त्यांना एक विनंती केली की जर आपण तसे डॉक्युमेंट आम्हाला देऊ शकत नाहीत, ते फक्त ते न्यायालयात देऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे, तर तसं त्यांनी आम्हाला लेखी द्यावं आणि तसं आम्हाला शासनाचा जी आर द्यावा, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत.
पोटे सर, काल काय घडलं होतं जेव्हा तुम्ही इथं आलात किंवा हा व्यक्ती अ, शनिवारपासून इथं दाखल आहे अशी माहिती मिळाली आहे. कालची घटना काय घडली होती? एकंदरीत सगळा सारांश काय झालं होतं जेव्हा तुम्ही आलात तुम किंवा काय काय तुम्हाला उत्तरं मिळाली? तुम्ही जेव्हा पाहिलं तेव्हा प्रत्यक्षात काय घडलेलं होतं सगळं?
काल ज्यावेळेस आम्ही आलो या, या ठिकाणी किरण भाऊ आणि आम्ही आलो तर त्यावेळेस साधारण एक पावणे आठ वाजले होते. आम्ही त्यानंतर जे कॅज्युअलिटी आहेत, कारण की एकच त्यावेळेस अधिकारी होते सी एम ओ म्हणून, त्यांची आम्ही भेट घेतली आणि त्या ठिकाणी आम्ही अतिशय शांततेने, कारण की गोरगरीब रुग्ण असतात, कॅज्युअलिटी रूम होता, आम्ही बाहेर त्या ठिकाणी शांततेने ठिय्या आंदोलन केलं. तर त्यावेळेस आम्हाला असं सांगण्यात आलं की आरोपीला आम्ही आरोपी डिस्चार्ज झालाय. त्यावेळेस सी एम ओनी सांगितलं की आरोपी अकरा वाजताच गेलाय. तर आम्ही त्यांना विचारलं की चला आपण त्या वॉर्डमध्ये जाऊ. ज्यावेळेस आम्ही त्या संबंधित वॉर्डमध्ये आलो तर त्या तिथल्या नर्स मॅडम ज्या होत्या त्या आम्हाला बोलल्या की आरोपीला आत्ता आम्ही आठ वाजून तेरा मिनिटा मिनिटांनी सोडले आणि ज्यावेळेस आम्ही गेलतो त्यावेळेस साधारण एक पावणे नऊ वाजले होते. म्हणजे अतिशय विसंगती आढळली सर्व यांच्या बोलण्यामध्ये किंवा आर एम ओ असतील त्यांनी जो फोन वगैरे केला त्यांच्यात पण विसंगती आढळली. त्यामुळं आम्ही त्यांना तात्काळ आम्हाला सर्व C C T V footage मिळावेत अशी लेखी अर्ज केला आणि आरोपी जो काही चार दिवस आपल्याकडे तुम्ही त्यांना काय ट्रीटमेंट दिली त्याचं देखील आम्हाला कागदपत्र मिळावे असं लेखी अर्ज आम्ही रात्री दिला होता.
तुम्ही रात्री जेव्हा ठिय्या पुकारला होता तेव्हा महत्त्वाचे जे अधिकारी आहेत सिव्हिल प्रशासनाचे कुणी उपस्थित होतं, कुणी दखल घेतली?
नाही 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 तेच महत्त्वाचं झालं की या ठिकाणी काँग्रेसचे अध्यक्ष असतील, मी देखील राष्ट्रवादी काँग्रेसचा एक जबाबदार कार्यकर्ता आहे.
नाही, चालू आहे ना अण्णा, चालू आहे, पत्रकार चालू आहे.
आम्ही सर्व येऊन आमचे बरेचसे कार्यकर्ते होते, सर्व येऊन देखील या ठिकाणी आर एम ओ आणि सिव्हिल सर्जन हे आले नाहीत.
सिव्हिल सर्जनच्या तिथं बसलेलं आहे अण्णा, हे आंदोलन चालू आहे.
मला असं वाटतं त्यांनी फोन देखील त्यांचा बंद केला होता.
त्यांनी कुठल्याही प्रकारची तसदी घेतली नाही.
ते देऊ राहिले काय फुटेज,
एवढी मोठी घटना घडते, एखादा आरोपी इथून जातो अगदी दहा मिनिटांमध्ये, तेव्हा मग प्रशासनाकडे कसं बघता तुम्ही?
फुटेज देत नाही. फक्त ते डॉक्युमेंट जे आहे आरोपीचे नाही का, ते ते देता येत नाही.
नाही, सरळ सरळ दिसतंय का संबंधित जेलचे जे काही पोलीस अधीक्षक आहेत, जे कर्मचारी त्यांना या ठिकाणी घेऊन आलेत, त्या जेलमधले जे डॉक्टर आहेत ज्यांनी हे आरोपी पाठवले ते सगळे संशयाच्या याच्यात आहेत आणि सिव्हिल सर्जन म्हणून यांची देखील महत्वाची जबाबदारी आहे.
कायदे करता ते त्याचा ते जी आर सुद्धा मागितला आपण त्यांना. त्यांना दिलेला आहे. ते सगळं सगळं येणार आहे. ते आता रात्री दहा अकरा होतील त्यांना द्यायला, तर तर मग आपण दहा अकरा वाजता बसणार आहे आता इथं बरं का. म्हणजे हो, लागतं लागतं ते आपण मागच्या वेळेस घेतलं होतं ना, तो नाही का
महापौर साहेबांचं घ्या आणि शिवसेनेकडनं यांचं घ्या,
नाही, सफिशियंट दोन्ही तुम्ही बोलले, बस झालं.
तो हल्ला खोटा हल्ला ते केला होता त्या चावलाने मारून केला होता.
सेनेकडनं एक प्रातिनिधिक स्वरूपात झाले पाहिजे ना.
एक एक जण घ्या तुमच्या.
हा.
त्यावेळेस जरी सीसीटीव्ही काढले होते ना त्यावेळेस आपल्याला सुद्धा आहे ना पाच पाच सहा तास लागले होते.
हो महापौर साहेब, दोन शब्द बोला.
हा, तर एका दिवस झालं ते इथं जास्त दिवस आहे.
ना. आलो आलो, एकच मिनिट, मी आलो आलो.
एक मिनिट थांबा ना.
एक मिनिट थांबा दादा.
व्हिडिओमध्ये येतोय.
देत आहेत, देत आहेत, लगेच देत आहेत ते. नाही, हे ना मला एक मिनिट, हे अण्णा बोलतायत, नवकार अण्णा, किरण भाऊ बोलतायत, एक मिनिट.
आज आपण पाहतोय या प्रशासनाचा किती ग गलथान कारभार आहे.
हा ना, हा ना, बोला ना.
प्रशासनाचा जावई म्हणून एक जण काल अ, इथं हॉस्पिटलमध्ये ते विजय हा
हा, ते बाईट चालू होतं हॉस्पिटलला केलं मी. हां, आता आम्ही सर्वांच्या तालुक्यामध्ये
सदाशिव
विजय औटी, तर त्याला आणलं होतं.
ठिय्या मांडला आहे की आम्हाला C C T V footage पाहिजे, तर आता त्यांनी दिलं नव्हतं.
त्याच्यावर अनेक गंभीर आरोप आहे. एक नंबरचा गुंड माणूस होतो.
त्यांनी आता कन्सर्न लोकांना बोलून सूचना केली आहे, त्यांना कुठले कुठले कॅमेरे आहेत ते काढतायत सगळे आणि त्याचं ते सेपरेट करतात फुटेज.
त्याला या सिव्हिल हॉस्पिटलला आणले असता त्याला बिर्याणी खाऊ घालत होते, त्याला दारू पाजत होते, त्याने असे अनेक चाळे याचे इकडं या ठिकाणी आमच्या माणसाने बघितलं व याच्या विरोधात आम्ही आमचे किरणजी काळे असतील, आमचे अभिषेक कळमकर असतील, या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलला आले असता त्यांना इथला सगळा सिव्हिल हॉस्पिटलचा गलथान कारभार दिसतो.
आता त्याला जरा वेळ जरा येऊ शकतो. पण त्यांनी जर आम्हाला लेखी पत्र दिलं की बा आम्ही तुम्हाला ते देतो आहे, तर मात्र मग त्यांनी ते वेळ देऊन त्याच्यातनं जे काही असेल ते घेणार सगळं आणि घेऊन त्याचा अभ्यास करून तुमच्यासमोर मांडणार आणि मग पुढची जी काही मागणी ती करणार. आता मागणी ही केली याच्यामध्ये की सिव्हिल सर्जन यांनी त्यांच्या आस्थापने वर जे लोक याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी आणि चौकशी अधिकारी नेमून चौकशी करावी की हे प्रकार का घडला.
आज आपण पाहतोय खरं तर या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्य नागरिक आला त्याला कशी ट्रीटमेंट दिली जाते, किती त्रास दिला जातो. एखादा पेशंट सिरियस आला की त्याचं त्याला बघायला दोन तासाने जातात किंवा त्याला कोणतीही वेगळी सुविधा दिली जात नाही.
आणि एस पी साहेबांकडे जाहीर मागणी केली इथनं मीडियाच्या माध्यमातून की त्यांच्या पोलीस विभागाचे जे दोषी कर्मचारी याच्यामध्ये आहेत त्यांची चौकशी करून त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करावी.
आणि इथं सिव्हिलमध्ये तो जो गुंड आहे त्या गुंडांना इथं पाळलं जातं असंच म्हणावं लागेल. याच्यावर कोणाचा अंकुश नाही का? सिव्हिल सर्जनांना त्या बाबत विचारलं ते म्हणतात माहीत नाही काही, आणि त्यांना फुटेज मागितलं तर ते म्हटले आम्ही न्यायालयात देऊ शकत नाही, म्हणजे न्यायालयातच देतो, तुम्हाला देऊ शकत नाही.
हो हो. पण तहसीलदारने तुम्हाला उत्तर दिलं ना की आमचा काय संबंध आहे हा पोलिसांचा विषय.
तर आम्ही त्या ठिकाणी त्यांनी त्या आम्हाला कागदावर लेखी द्यावं, नाहीतर या ठिकाणी महाविकास आघाडी शिवसेना या ठिकाणी उठणार नाहीये.
आणि ही टोलवाटोलवी आहे सगळी. याच्यात जो जो चुकला आहे त्या प्रत्येकावरती कारवाई व्हायला पाहिजे
आणि आपल्याला तर माहिती आहे की सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी व गुंडगिरी विरोधात महाविकास आघाडी आघाडी कायम उभी राहणार.
या सगळ्या याच्यामध्ये. हो. आता फुटेज एकदा येऊ द्या, फुटेज आलं की मग बऱ्याच गोष्टी समोर येतील. हो हो हो. आणि याच्यात त्या चार दिवसामध्ये कोण कोण त्याला भेटलं त्या प्रत्येकाची चौकशी झाली पाहिजे की तो त्याला का भेटला असता, तो आरोपी आहे ना, तर त्याला भेटायला येणारे लोक कोण होते, का आलते, त्यांची काय चर्चा झाल्या,
साहेब त्यांचं काँग्रेस त्यांचं हा हॉटेल
त्याला कोण बॅकिंग देतं सगळ्याला, हे सगळं त्याच्यात आलं पाहिजे.
संजय तुम्ही
इकडे.
बरोबर आहे त्यांचं.
हा, ते ते विचारलं त्यांनी, म्हटलं की त्याला हलवलं का
शिंदे साहेबांना बोलल्यावर नाही,
अध्यक्ष बोलले ना.
आणि हलवल्यानंतर त्या ठिकाणी त्याला परत ग्रामीण रुग्णालयात नेलं का?
अध्यक्ष बोलल्यावर नाही.
त्याच्या खाली आणि
सिव्हिल हॉस्पिटल हे मोठं हॉस्पिटल आहे, ग्रामीण रुग्णालयापेक्षा अद्ययावत आहे आणि त्याला ग्रामीण रुग्णालयात वरती पाठवलं होतं.
एक मिनिट.
मग एवढं मोठं हॉस्पिटल सोडलं आणि छोट्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही परत इथं उपचारासाठी
सगळे इच्छुक मग मग भरधाड सुरू.
हा काही हा मग तिथं त्यांनी घेतलं नाही दाखल करून, त्यांनी फक्त ओपीडी बेसिसवरती सांगितलं. आणि जर तुम्ही आजारी आहे, तुम्ही तर चार दिवस ट्रीटमेंट घेतलीच नाही, तुम्ही लिहून दिलं ना की मला काही त्या ठिकाणी ट्रीटमेंट घ्यायची नाही, मी गोळ्या घेणार नाही. तर पुढची मागणी अशी याच्यामध्ये की मग जर आरोपी खरंच आजारी होता की नव्हता आणि ही जी सगळी सिस्टीम इन्व्हॉल्व आहे यांनी याच्यामध्ये काय काय संगनमत केले, जर उजेडात यायचं असेल तर घाटी किंवा ससून हॉस्पिटलची एक वैद्यकीय लोकांची समिती नेमून त्या ठिकाणी याची सखोल वैद्यकीय तपासणी करा ना आणि डायग्नोसिस करा की याचं काय पोटाचा नेमका इश्यू आहे सगळ्याचा. बरं, आणि असेल काही इश्यू तर उपचार द्या, पण तो गोळी घ्यायला नाही म्हणतोय याचा अर्थ त्याला काहीतरी म्हणजे लोक सुद्धा सगळे हसून खेळून आहेत, सगळे मौज मजेत आहेत आणि बिर्याणी खातो पोट दुखणारा माणूस, पोट दुखणाऱ्या माणसाला कोंबडी कशी काय पचवता येऊ शकते? हा मोठा विषय आहे. हा, आणि अशी एक चर्चा आहे, हा एक मुद्दा महत्वाचा की त्याला त्या ठिकाणी तालुक्याच्या बाहेर सुद्धा दिला गेलं. हा, आता त्या काय लपून छपून आणतात नाही लोक, तर या सगळ्याचं ते समोर आलं पाहिजे सत्य काय काय नाही. हा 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 ते तुम्हाला टाकतो मी आणि आपण समोरचा
काळे साहेब, ओ काळे साहेब, एक मिनिट थांबा, काय बोलतात बघा ना जरा इकडे.
हा इथंच आहे मी.
नाही ना. पत्र आलं साहेब? पत्र आलं?
पत्र नाही काय?
नाही नाही, ते त्यांचं एकच मिनिट आलो, एकच मिनिट.
पुढील उपचारासाठी दिनांक तीन ऑगस्ट रोजी जिल्हा रुग्णालय या ठिकाणी संदर्भित करण्यात आलेलं होतं. तर संबंधितांबाबत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली की सदर बंदी याला काही आजार नसून तो विनाकारण इथं ॲडमिट आहे. त्याबाबत त्यांनी काल बैठं आंदोलन केलं होतं आणि त्याची पार्श्वभूमी अशी होती की बंद्याला तीन तारखेला पुढील उपचारासाठी व तपासणीसाठी इथं संदर्भित करण्यात आलेलं होतं. संबंधितांची तपासणी करून त्यांना उपचार दिलेले होते आणि मंगळवार दिनांक सहा रोजी सहा ऑगस्ट रोजी सकाळी त्यांना जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला होता. परंतु सकाळी डिस्चार्ज दिले तरी रात्री आठ वाजेपर्यंत तो बंदी आणि ते त्याच्या सुरक्षेसाठी असलेले पोलीस कर्मचारी हे जिल्हा रुग्णालयातच होते. त्याबाबत श्री काळे व पोटे यांनी C C T V footage तसेच रुग्णाला काय उपचार दिले याबाबतची कागदपत्राची मागणी केलेली आहे. तर त्यांना C C T V footage देण्याबाबतची कार्यवाही सुरू आहे. C C T V footage download करायला साधारणतः पंधरा ते वीस तास लागतील आणि ते त्यांना देण्यात येतील. कागदपत्र न्यायालयीन प्रकरण असल्यामुळे कागदपत्र त्यांना देता येणार नाही आणि त्यांनी उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी नक्की काय उपचार केले, चांगली उपचाराची गरज होती का, याबाबत चौकशीची मागणी केलेली आहे. त्याच्यानुसार आम्ही एक समिती गठीत करून त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांची चौकशी करू.
सर, हा बंदी जेव्हा इथे ॲडमिट होता तेव्हा त्याला भेटण्यासाठी बाहेरची मंडळी येत होती, याची काही आपल्याला कल्पना किंवा महाविकास आघाडी जे आरोप करतीये त्याला अगदी बाहेर घेऊन जाणं, बिर्याणी देणं किंवा त्याला फोन वापरायला देणं, यावरती एक प्रशासकीय उच्च अधिकारी म्हणून तुमचं काय मत आहे?
त्याला कोणी भेटायला येत होतं का काय ते आता सी सी टी व्ही फुटेजमधूनच सम समोर येईल. मी माझ्या कॅबिनमधून तिकडं शक्यतो राऊंडलाच जातो, त्यावेळेस तरी माझ्या काय असं निदर्शनास तिथं गर्दी आलेली नाही.
आणि जे आरोप केलेले आहेत, अगदी बिर्याणी खाऊ घालणं असेल किंवा त्याचा राजेशाही थाट आहे, त्यावरती तुमचं काय मत आहे किंवा हे आरोप आहेत त्या आरोपांवर काय सांगाल?
नाही, रुग्णालय प्रशासन हे प्रत्येक बंदी असो पेशंट असो प्रत्येकाला जेवण पुरवत पुरवतं इथून मोफत आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याची ही जबाबदारी होती की तो फोन वापरतोय किंवा बाहेरून जेवण आणतोय की याच्यावर लक्ष ठेवण्याबाबत. किरण भाऊ.
हा.